पहा हे सोयाबीन किती भाव भेटला असेल? बोलतो बोलतो सोयाबीनवर बोलतो, पहिले हा व्हिडिओ पहा.
ज्या प्रकारे शेतकऱ्यांवर अन्याय होतोय, सोयाबीनला भाव मिळत नाही, कापसाला भाव मिळत नाही, शेतकरी कर्जबाजारी झालाय, सरकारची कुठली मदत नाही, शेतकरी आत्महत्या करतोय, सरकार त्याच्याकडे पाहायला तयार नाही. आणि म्हणून शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव मिळाला पाहिजे, सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे, याकरता पाशा पटेल यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी ही शेतकरी दिंडी निघालेली आहे की जर शेतकऱ्यांच्या पाठीशी तुम्ही उभे राहिले नाही तर शेतकरी हा तुमच्या विरोधात उभा राहायला तयार आहे.
ज्या प्रकारे शेतकऱ्यांवर अन्याय होत आहे साहेब, आता नाही अन्याय होत आहे शेतकऱ्यावर? अहो, सत्तेत नसताना तुम्ही शेतकऱ्यावर बाजू घ्यायची आणि सत्तेत आल्यावर शेतकऱ्यावर तुम्हीच अन्याय करत, हे मात्र बरोबर नाही साहेब. सत्तेत नसताना तुम्ही शेतकऱ्यावर राजकारण करत होते, शेतमालाला भाव नाही, हमी भाव पाहिजे, असे तसे तुम्ही दिंड्या काढत होते. आता सत्तेत गेले तर कुठे झोपले तुम्ही? अहो, सोयाबीन हजार रुपयानं मागून राहिले, सोयाबीनचा खर्च पाहिलं तर पन्नास हजार आणि हजार रुपयानं जर सहा क्विंटल सोयाबीन झालं, फक्त सहा हजाराचं सोयाबीन चाललं, विकायला न्यायालय सुद्धा परवडत नाही, एवढी बेकार करणे. याच्यापेक्षा जर सोयाबीन थोडं चांगलं असेल ना, ते दोन हजार, अडीच हजार, तीन हजार पर्यंत मागत आहे. आता का तुम्ही गप्प आहे? अहो, सत्तेसाठी लाचार झालेले तुम्ही आणि तुम्ही शेतकऱ्याला सगळी मदत देतो म्हणते. शेतकऱ्याला तुम्ही मदत नाही देऊ शकत, शेतकऱ्यावर फक्त राजकारण करू शकता तुम्ही.